हॅलो मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे आचरा कणकवली रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर आपल्याला मिळतो आहे पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट, त्यामध्ये असलेला थ्री बी एच के बंगला. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. आचरा मार्केटपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा वन प्लस वन बंगलो मिळतो आहे. प्लॉटला एंट्री करताच मिळत आहे मोठंसं अंगण आणि त्यामध्ये दोन नारळाची झाडं देखील उपलब्ध आहे. इथे इतर काही तुम्ही झाडे लावू शकता. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आजची. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे प्लॉटला कंपाऊंड मिळून जातं आणि कणकवली आचरा मेन रोडपासून शंभर मीटरवर आजची प्रॉपर्टी आहे. चला तर जाऊया बंगल्यामध्ये. बंगल्यामध्ये एंट्रीच्या आधीच तुम्हाला छोटीशी गॅलरी उपलब्ध आहे. इथे तुम्हाला सुंदर आणि छोटीशी अशी गॅलरी मिळून जाते आणि गॅलरीमधून एंट्री करता तुम्हाला सागवानी दरवाजा, आपला फ्रंटचा दरवाजा हा सागवानी आहे. तसंच हा प्लॉट हा पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. चोवीस तास तुम्हाला पाण्याची देखील सोय आहे आणि बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के असा बंगला मिळून जातो. गॅलरीतून समोरचा व्ह्यू सुंदर असा समोरचा व्ह्यू मिळून जातो. समोरच्या बाजूस आपल्याला गेट मिळून जाते. कंपाऊंडला मोठं असं गेट लावण्यात आलेलं आहे. तसंच एंट्री करता तुम्हाला पहिलाच मिळतोय तो मोठा आणि प्रशस्त असा हॉल. हॉलमधून सरळ समोरच्या दिशेस गेल्यावर तुम्हाला जिना मिळून जातो. याचा जिना हा बंगल्याच्या आतमधून आहे. तसंच तुम्हाला लेफ्ट साईडला टॉयलेट अँड बाथरूमची देखील सोय आहे आणि राईट साईडला हा मिळतोय तुम्हाला किचन. मित्रांनो, सुंदर असा किचन आहे, मोठा आणि प्रशस्त असा आपल्याला किचन मिळून जातो. त्यामध्ये देखील दोन विंडो बसवण्यात आलेले आहेत. सुंदर असा हा किचन आहे आणि किचनमधून तुम्हाला बाहेर जाण्यासाठी एंट्री पण देखील या किचनमधूनच आहे. समोर दिसतोय तो दरवाजा आहे, तो बाहेर जाण्यासाठी दरवाजा देखील ठेवण्यात आलेला आहे. तसंच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन व्ह्यूवर जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आता किचनमधून तुम्हाला बाहेर पडताच समोरील बाजूस एक मोठा आणि प्रशस्त असा बेडरूम मिळून जातो. या बेडरूमला देखील दोन विंडो देण्यात आलेली आहे. या बंगल्याच्या आजूबाजूला लोकवस्ती आहे, म्हणजेच आजूबाजूला घरं उपलब्ध आहेत. हाकेवर घरं मिळून जातात आणि राहती घरं आहेत. तसंच हा बेसिन मिळून जातो. सुंदर आणि छोटासा जागेमध्ये तुम्हाला बेसिनची देखील सोय आहे. तसंच वरील बाजूस तुम्हाला स्टोरेज म्हणून पण यूज करू शकता, इथे तुम्ही स्टोअर करू शकता. तसंच बरोबर समोरील बाजूस इंडियन टॉयलेटची देखील सोय आहे आणि वेस्टर्न टॉयलेट देखील या बंगल्याला उपलब्ध आहे. हा इंडियन टॉयलेट आपल्याला मिळून जातो. याच टॉयलेटला लागून तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट देखील उपलब्ध आहे. इथे तुम्हाला हा बाथरूम आहे याचा आणि इथे तुम्हाला western toilet, shower, shower case आहे. तसंच तुम्हाला गरम पाण्यासाठी गिझरची पण देखील सोय करण्यात आलेली आहे.
या बाथरूमला विंडोची देखील सोय आहे, तिथे तुम्ही एक्झिट फॅनचा यूज करू शकता. चला तर जाऊया आता फर्स्ट फ्लोअर याचा कसा आहे तो तुम्हाला दाखवेनच. त्यामध्ये तुम्हाला दोन बेडरूम तसंच एक टेरेस आणि एक गॅलरी सुद्धा उपलब्ध आहे. या बंगलोपासून तुम्हाला स्कूल फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. तसंच कॉलेज हे आचरा कॉलेज जवळ आहे. आचरा हे पाच किलोमीटर अंतरावर मिळून जातं. तसंच मोठी बाजारपेठ ही आचऱ्याचीच लागते. तसंच गरजेच्या रोजच्या वापरात येणारे वस्तूची दुकानं पण या बंगल्याच्या आजूबाजूस मिळून जातात, म्हणजे वॉकेबल डिस्टन्स अंतरावर दुकानं पण उपलब्ध आहेत. तसंच हा पहिला बेडरूम आहे. फर्स्ट फ्लोअरचा हा पहिला बेडरूम मिळून जातो, त्याला देखील विंडो बसवण्यात आलेली आहे. या बंगलोपासून तुम्हाला मालवण हे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र किनारा हा सहा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला बघायला गेलात तर रेल्वे स्टेशन हे कणकवलीचं रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. ही तुम्हाला समोरील बाजू दिसते ती एक छोटासा ओपन स्पेस मिळून जातो. तसंच बरोबर लेफ्ट साईडला आपल्याला मिळते आहे बाथरूम. मित्रांनो, छोटासा बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट देखील बसवण्यात आलेला आहे. सुंदर असा हा बाथरूम आहे, त्याला देखील विंडो देण्यात आलेली आहे. इथे पण एक्झिट फॅनचा तुम्ही यूज करू शकता. या दोन बेडरूमला हा कॉमन असा बाथरूम देण्यात आलेला आहे. तसं तुम्हाला हा छोटासा बेडरूम मिळून जातो आणि त्यामध्ये तुम्हाला छोटीशी गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. या प्लॉटची ऑनरने किंमत काउंट केली आहे पाच गुंठे एन ए प्लॉट, त्यामध्ये असलेला बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के बंगलो याची किंमत आहे अठ्ठेचाळीस लाख, नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. जर तुम्ही साईट व्हिजिट केल्यावर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असल्यास तुम्हाला ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही या प्रॉपर्टीशी मालकाशी बोलू शकता, थेट संवाद साधू शकता आणि प्रॉपर्टीमध्ये तडजोड देखील करू शकता. ही प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज नाही मित्रांनो, कारण हा प्लॉट हा एन ए प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला कोणताही सातबारा किंवा कोणताही शेतकरी दाखला पुरावा लागत नाही. तसंच तुम्ही पॅन कार्ड, आधार कार्ड सोबत घेऊन या आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा मित्रांनो. तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास तुम्ही आम्हाला नक्की कॉल करू शकता, आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तसंच हा समोरचा टेरेस मिळून जातो, छोटासा टेरेस तुम्हाला देखील उपलब्ध आहे. याला गॅलरी देखील आहे, टेरेस देखील तुम्हाला उपलब्ध आहे. समोरील बाजूचा व्ह्यू पण टेरेसवरून तुम्हाला बघता येतो. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तो आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर तुम्ही टेक्स्ट मेसेज करून या प्रॉपर्टीबद्दल अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसंच प्रथम प्लॉट व्हिजिट करणाऱ्यांना प्राधान्य दिलं जातं. जर तुम्हाला इच्छुक असाल तर साईट व्हिजिट करा. सर्व व्हिडिओ मी सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा तर तुम्हाला समजेल हा प्लॉट कसा आहे. आता आपण आलो आहोत बंगल्याच्या बॅक साईडला. त्यामध्ये तुम्हाला एक चिकूचं झाड येतं, तसंच एक लिंबाचं झाड देखील लावण्यात आलेलं आहे आणि एक नारळाचं झाड पण उपलब्ध आहे. ह्यात आपण बॅक साईडला आलो आहे. बॅक साईडला खूप जागा पण आहे, इथे तुम्ही अजूनही झाडे लावू शकता मित्रांनो. आणि या बंगलोच्या फ्रंट बाजूस जायला आणि बॅक साईडला जाण्यासाठी चारही साईडने बंगल्याच्या वाट ठेवण्यात आलेली आहे.
तसंच आपला फेसबुकला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे, त्याला नक्की जॉईन व्हा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. तसंच REAL ESTATE KOKAN MALVANला इंस्टाग्रामला सर्च करा आणि देखील फॉलो देखील करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.